नमस्कार, मी निलिमा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर नागपंचमी झाल्यानंतर लगेच गणपती जे असतात त्याची उत्सवाला सुरुवात होत असते. तर त्या त्यासाठी मखर वगैरे बघण्यासाठी आम्ही उल्हासनगरला गेलो होतो. उल्हासनगर खूप मोठं मार्केट आहे, आमच्या इथून जवळच आहे, त्यामुळे इथे व्हरायटी वगैरे बघायला मिळते. तर इथे बघताय तर हे असे जे आहेत मखर वगैरे छान वेगवेगळ्या प्रकारचे मखर बघायला मिळत होते. तर आम्ही कोणता मखर सिलेक्ट केला आहे तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये मिळेल, कळेल. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे जे मखर आहेत, त्याचबरोबर decorationसाठी जे साहित्य लागणार होतं ते घेण्यासाठी गेलो होतो. तर हा ब्लॉग पूर्ण त्याच्यावरती आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास आणि चॅनलवरती नवीन असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे उल्हासनगरच्या मार्केटमध्ये गेल्यानंतर काय काय घेतलं ते सगळे या ब्लॉगमध्ये ॲड केलं आहे. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. Thank you.
भारी वाटतं.
हे कसं आहे?
कौन सा?
हे वाला
हजार पचास.
ए बोट नाही लावायचं.
वो पीछे वाला गणपती का?
ओरडतील. ते गणपती बाप्पाच्या इथे हे करायला लागेल ग, त्याला भरपूर सांभाळायला लागेल.
सबसे बड़ा फोन.
ना सगळं इथे पाईप
हा तीन हजार सहाशे आहे.
हा,
हा तुम्हाला सेट पण भेटेल.
दादा, पण ह्याच्यात कशी मूर्ती बसेल?
मूर्ती नाही, हे सेटसाठी आहे. बाहेर शो
हा
मधी मूर्ती बसणार आणि बाजूला दोन सेट.
पीस हे बघा. हा ते हे बस सेट बसवला बघा समोर.
हा. ए रुद्रपार
ए पार तिकडे, रुद्र इकडे अरे
बसा बसा तिकडे बसा. हा बसा तिकडे.
आणि तो तो कितीला आहे तुळजाभवानी आईचा?
बसा जा तुम्ही.
तो पाच हजार पाचशे कमी करीन ना.
कराल ना?
हो
मला आदियोगींचं खूप मस्त वाटतं हे.
तो भरपूर मोठा होईल. हा तुमच्या तिकडे.
मम्मीसाठी पण बघत होती.
हा
तुम्ही पसंत करा, मी कमी करीन. का मी मराठी सेल्समॅन आहे. हा सिंधीगड.
<laughs>
हा त्यामुळे कसं माहिती डिस्काउंट.
हा पण चांगले आहे, हे पण चांगले आहेत आपल्यासाठी
हा सेट पण खूप सुंदर वाटतोय.
हा असं उठून दिसेल.
हम्म.
असा सेट आहे पूर्ण, दोन सेट,
तिकडे पण त्यांच्याच
हा सेट पण
दोन पिंड आणि
आहे,
आहे, सेट पण आहे, तुम्हाला तसं सिंगल पण भेटेल.
अच्छा,
हां
हे एकदम सिम्पल आहे, हे पण मस्त वाटेल.
पण चांगलं वाटतं.
हे बघ,
हे बघ, हे बसतं वाटलं, मी तेच बोलवतो.
हम्म.
दादा, हे बघ,
काय बोलताय?
कार्डबोर्ड आहे,
आमची ना मूर्ती दादा ना एकच फुटाची आहे.
हे थोडीशीच असते जाडची.
मग याच्यात बसणार आणि हे कार्डबोर्ड आहे, म्हणजे पूर्ण पुठ्ठा आणि हेवी आहे ते
हा,
पण आपला पाठ
पूर्ण.
कॉम्पॅक्ट आहे, पाट नाही बसणार आपला.
बसला पाहिजे. पाठ पाठ नाही बसणार
पाट बसायची गरजच नाही, तुम्ही डायरेक्ट मूर्ती ठेवली तरी झालं. तो पाट टाईपच आहे ना.
नाही ना, हा हा
हा छोटा पाट लागतोच आपल्या
नाही, पाठ लाग पाठ
पाट आपल्याला लागतो
आपल्यामध्ये पाट
लागतो ना
ना.
ठेवायला लागतो.
हे बघा, याच्यात पाट बसेल
म्हणून, बाकी काय नाही.
हम्म, हे पण चांगलं आहे.
दादा, याच्यात पाट आणि मोती दोन्ही बसेल.
हा ते पण चांगलं,
याच्यात जसं पाट मूर्ती बसून तुम्ही समजा शोपीस
ती पण चांगलं आहे, हे पण चांगलं आहे.
मला हे आवडलं.
तीन हजार.
दोन्ही चांगले आहेत ते. आणि हे पीस काय माहिती का, हे
हा मग तेच
मोबाईल
राहणार नाही ते
एकदम मस्त आणि छान दिसत.
याच्यात मोठी साईज आहे का थोडी?
नाही नाही, ही बरोबर आहे.
नाही मोठी
बरोबरच साईज आहे, फक्त पाठ तिथे
दादा, वरतून लाईट सोडू शकतो का?
हो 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 तुम्ही काही करू शकता.
मला टॉल मोठं झालं.
कारण कसं माहिती आहे का, सव्वा फूट का दीड फूटची मूर्ती राहणार आहे. तुमची किती फूटची आहे?
एक एक फूट.
एक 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 म्हणजे पाट आला की एवढी सव्वा फूट.
हा मग चिक्कार आहे, पण चिक्कार भारी आहे. आणि पीस पण त्याचे कमी आलेले आहेत. म्हणजे कसं माहिती आहे का, आम्ही म- म- खूप पीसची ऑर्डर दिलेली,
हम्म. एक मिनिट
वरतून एक
कमी पीस आलेले.
हं.
ना लाईट किंवा साईडने असं.
हा मग तेच आणि जास्त
घ्यायला लागेल. समजलं नाही ना याच्यात ते खाली
हो, आहे ना, टेप दे, टेप तुम्हाला लगेच
तो आम्हाला दाखव फक्त खाली, म्हणजे आपल्याला आयडिया येईल. जर सगळं करून गेलास तरी ती हे नाही चालणार.
एक मिनिट.
आपला पार्ट किती बाय किती आहे पप्पांना विचारायचं.
मनाली, मला हे आवडलं खूप.
हे खूप मस्त वाटलं म्हणून मम्मीला विचार.
दादा, तुम्ही आहे का तुम्हाला? हा, पाट <laughs> नाही, पाटाची पा पाट घेऊ शकता तुमची मूर्ती.
तर मखर सिलेक्ट करून झाल्यानंतर मग वायरिंग वगैरे दाखवत होते ते, तर कसं वायरिंग करायची वगैरे ते सांगत होते.
पिनला लावले, हात नका फक्त लावू.
हळू हा, इलेक्ट्रिक चालू आहे.
हां.
ती पिन असेल का त्याच्यात? पिन हा सगळं आहे ना?
हो हो, सगळं आहे, सगळं आहे, सगळं आहे.
हे घ्या विशाल दादा.
काय रे?
सप्लाय इकडून आहे ना? हा सप्लाय आहे, तो तो सप्लाय आहे.
हां हां हम्म, हम्म.
हॅलो.
आणि ही वायर आहे ती ही वायर कशाची आहे?
अहो ताई, ही मोटरची वायर आणि बल्बची वायर, ह्या दोन्ही वायरी आहेत.
हां, अच्छा.
मोटर आणि बल्बची वायर एका पिनला लावून ती डायरेक्ट एक पिन तुम्ही बोर्डमध्ये टाका.
अच्छा, अल्टरनेट.
या.
आज छान दिसते त्यांच्यापेक्षा.
हा हा, तुझा ना.
हत्ती सेट आहे ना
हो.
आपला? D B eight D B eight five five four double zero. Okay.
तर उल्हासनगर रोड नंबर तीन असं म्हणतात तिकडे. तर तिथे गेल्यानंतर जवळच पुढे गेल्यानंतर दोन तीन गल्ल्या सोडल्यानंतर इथे आहेत.
हळूहळू तिकडे बघ आणि मग घाल.
खरेदी.
माझ्यासोबत रिक्षात कोण येणार आहे?
ते ती पावती घेतली. पावती पावती.
पावतीची गरज नाही, तुम्ही या ना.
थांब, फोटो काढून घेऊ
फोटो काढा ना.
मी तर आता रिक्षात घरी जाणार आहे.
मी केलंय, माझ्याकडे आहे.
मी असणारच आहे.
तर जवळच दुसऱ्या काही सजावटीच्या वस्तू पण भेटत होत्या, तर ते आम्ही घरासाठी वगैरे बघत होतो. फ्रेम होत्या, त्याचबरोबर वेगवेगळ्या शोच्या वस्तू वगैरे होत्या. तर अशा सजावटीच्या वस्तू जेव्हा आपण जातो सिलेक्ट करण्यासाठी, तर त्यासाठी टाईम वगैरे हवा असतो. उल्हासनगरला गेलात तर रोड नंबर तीनच्या साईडला अशा वस्तू वगैरे खूप जास्त अवेलेबल आहेत. एक गल्ली लागते, त्या गल्लीच्या आतमध्ये थोडंसं आहे शॉप्स वगैरे. तर तिथे गेल्यानंतर असे दिसतात, पण त्यासाठी सिलेक्ट करण्यासाठी टाईम वगैरे खूप हवा असतो. तर आम्ही काय काय सिलेक्ट केलं ते.
हां.
एक बार मोटर पहले चेक कर लो, फिर जॉइंट करके देखता हूँ.
हां.
कलर येलोच होता का वरती?
हो. मग कसं पाहिजे?
हम्म, चल.
येलो नको?
नाही नाही, विचारतोय मी.
पानी नहीं चढ़ाएगा,
अच्छा.
ओके.
बाकी हम कनेक्ट करके दे रहे हैं.
क्या बोल रहे हैं? मैंने तो फोटो.
नाही, तुम्ही कॉल करत होता म्हणून ते काय आम्हाला माप घ्यायचं होतं यांनी पाठवलं, आम्ही आता घेतलं. नाही, आज इकडे हेच चालू आमचं गणपती.
फुलांच्या माळा चांगल्या आहेत हा. गाडी बघा. <laughs> नाईन फोर फोर एट आहे.
असं करू नकोस.
त्यानंतर डीमार्टमध्ये आम्ही शॉपिंग करण्यासाठी गेलो. तर गावाला जाताना जायच्या आधी जे खाऊच्या वस्तू वगैरे असतात ते तिथे छान रिजनेबल ह्याच्यामध्ये मिळतात, त्यामुळे ते घेण्यासाठी गेलो. त्याबरोबरच काही देवाला जे धूप अगरबत्ती वगैरे काही आहे ते पण घेतो.
Butterscotch ice cream mix पण, try colour pasta, Maggi,
आणि
sandalwood नाही घेत आहे. ते तेलाचं वगैरे सेक्शन मस्त आहे बघ. अगरबत्ती लागते.
वाटीवाली.
काळीवाली नाही आहे. हां, तीच. त्याच्यामध्ये स्टँड आहे का? स्टँड असतो की वेगळा घ्यायला लागतो?
जाऊ दे, ते घेतील मध्ये बघ.
हां, हे वाला चांगलं वाटत होतं मला.
हॅलो, नमस्कार. मी निलिमा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनाला ज्यांना ज्यांना सुट्टी आहे त्यांनी रक्षाबंधन केलं असेल, पण बऱ्याच जणांना सुट्टी नव्हती, त्यामुळे आज मी रक्षाबंधनला जाऊ शकले नाही. हा ब्लॉग पुढे कंटिन्यू होईल. तर उद्या रक्षाबंधन आहे. तर आज मी घरी एकटीच आहे, त्यामुळे मला काय बनवायचं असं मी विचार करत होती. तर मला एक छानशी रेसिपी सुचलेली आहे, तर ती कर्ड राईसची आहे रेसिपी, कर्ड राईस. तर मी बनवणार आहे कर्ड राईस. इकडे भात बनवलेला आहे. त्यानंतर मी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता थोडं बारीक चिरून घेणार आहे. त्यानंतर माझ्याकडे लाल मिरच्या पण आहेत, त्या पण मी ॲड करणार आहे. तर आज बघूया हा ब्लॉग कसा होतो ते. तर इकडे घेतलं कढीपत्ता, मिरची मी दाखवते, कोथिंबीर आणि कढीपत्ता. कढीपत्ता शक्यतो असं कट करून घेतात बऱ्याच वेळेला. तर हे तयार केलेलं आहे. त्यानंतर इथे थोडासा भात बनवलेला आहे आणि आता मी त्याला फोडणी देणार आहे. तर इथे मी राईस बनवून घेतला आहे. याच्यामध्ये थोडं तूप मिक्स करते.
तर मग रविवारी सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे भाऊबीजेच्या दिवशी आम्ही निघालो कुर्ल्याला. तर इथे सकाळचा नाश्ता बनवते, उपमा वगैरे गरम गरम बनवला. उपमाचा नाश्ता केल्यानंतर मग आम्ही पारची तयारी वगैरे केली आणि त्यानंतर मग ट्रेनची अवेलेबिलिटी बघितली आणि स्लो ट्रेननेच जायचं ठरवलं, कारण फास्ट ट्रेनला आज रक्षाबंधन असल्यामुळे खूप गर्दी असेल, त्यामुळे पार्थला न्यायच्या हिशोबाने मी स्लो ट्रेन प्रेफर करणार होते आज.
गॉगल नीट ठेव आता, खाली आहे थोडे.
तर रक्षाबंधनच्या दिवशी सुट्टी होती, त्यामुळे मग पार्थला पण घेऊन जायचं ठरवलं होतं. तर सकाळी ट्रेन पकडली, कुर्ल्याला उतरायचं होतं आणि गर्दी असते त्यामुळे मग स्लो ट्रेनच पकडून गेलो होतो. तर रक्षाबंधनला काय काय मजा केली ते तर मग पुढच्या क्लिपमध्ये दिसेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि ब्लॉग चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
हा हा, बघितली मी, बघितली.
बरं असतं, ताजं आहे. इथे चांगलं असतं. सोन्या चला.
त्यानंतर आम्ही चाललो रक्षाबंधनला. तर कुर्ल्याला माझी मावशी राहते, त्याचबरोबर मामे भाऊ आहे आणि सगळेजण तिथे मामे भाऊच्या रूमवरती येणार होते. तर आम्ही सकाळी सकाळी लवकर निघालो होतो आणि ही क्लिप आहे ती ऑटोमध्ये बसून मग नंतर मग ट्रेन वगैरे.
हग्स आहे, हग्स. टट्टी आणि हग्स. टट्टी आणि हग्स आहे.
टट्टी.
काय राखीच नाही. शेट यार, मला आहेत ना राख्या.
चालेल, चालेल.
हे बघ.
चालतं. हे बघ, घे वाण बघ, किती सुंदर सुंदर आहेत. घे. हा, छान आहे वाण.
बांध
बांध असू दे.
नाही आहे ना पप्पांची आहे.
पप्पाची पैसे पप्पासला पण नाही बांधलं. पप्पासला म्हणजे हजार मधून त्या शोधत आम्ही.
कुठे काय?
एक दोन दिवस हजार मधून.
अशा राख्या
ही पाहिजे काय?
नको.
ही पाहिजे काय?
नको.
ही पाहिजे काय? नको. हा?
डबल गाठ मारलं.
हा करून दे त्याच्यात काय. लॉक करते, लॉक. लॉक. किती शोधलं तशा?
ए, आपला एक फोटो पण पाहिजे.
फोटो काढूया ना नंतर.
मामा ओरडले मग. ती काय असं नाही सांगेल, मला नाही सांगणार आहे, मला माहित आहे ना. त्या दोघांना घेऊन दे.
काय ना.
हा, पड पड, चांगले नाक घास.
दोनशेचा व्हाईट स्टोन दिलाय, त्याला काय दिलं? दोनशेचा व्हाईट स्टोन.
अरे पैशासाठी थोडे अं, हे करतायत
भेंडी खाल्लीस ना?
असू दे मग, ओवाळणी कधी मागणार?
अरे ते नाही. अरे बाप.
ओवाळणी कधी मागणार?
टट्टीचे पैसे मला.
सगळे सुट्टे पैसे आणले त्याने.
सुट्टे पैसे कुठे मागणार?
जिलेबी भरवली.
अरे माझ्या तुला कोऱ्या नोटा पाहिजे पन्नासच्या.
बघू दे, बघू दे.
खाली बस ना.
ती मला एक नोट आहे, ती मोठी आहे, दे ना, छोटीशी नोट आहे ती.
माझ्याकडे.
मोठ्या नोटा नाहीये.
ते आहे ते बघतोय.
ए ए, कोऱ्या करकरीत नोटा पाहिजे पन्नास पन्नासच्या, माझ्याकडे आहेत, मी देते.
कशाला?
दाखव, दाखव.
थांब आधी.
खर्चायच्या नाहीत त्या, तशाच ठेवायच्या राखून.
राखून ठेवायच्या.
थोडंसं भरलं
बघत राहायचं त्याच्याकडे.
अरे देवा, असं नाही करायचं, अगोदर बांधून दे.
ह्याला फक्त ओवाळायचं झालंय ना. हा, मागच्या वर्षीची असेल.
विराटची आहे ती.
बांधायची राहिलेली आहे.
ते कोणी बांधलं नाही.
तरी त्याने चांगले जपून ठेवले.
नूतनची.
त्याने चांगले जपून ठेवले, पण नूतनचे असेल.
नूतनची आणि निमाची अशी.
बांधा, बांधा.
चांगले ठेवलेस पण.
आणि तिथे ठेवलं, त्याच्यात कपाटात ठेवलं त्या म्हणजे चल. ते सगळं लावला ना मी पूर्ण, ती भेटली.
हा.
मग आता कसं
पाय पडू? वा.
पड पड पड.
पाय पड पाय पड.
अरे तू पाय पडत होता का?
अबो अरे नाही नाही नाही, अरे वा.
हा हा अरे.
पापी घे त्याची, पापी घे असं.
पापी घे.
परत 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 पापी घे.
नको नको.
ए, त्याला सेलिब्रेशन दे शाहू.
अरे सेलिब्रेशन त्याला दे सेलिब्रेशन.
हे सेलिब्रेशन, हा सेलिब्रेशन.
अरे तिचं झालंच नाही अजून तर कुठून देते?
हा, दोघांनी घ्या, दोघांनी घ्या.
Thank you thank
हा फोटो
अच्छा
you thank
काढलेला आहे इकडे.
ओके.
you thank you.
हा.
ओ
द्या द्या.
तुलाच देणार ना, तू नको देऊस आता.
अजून किती करू? व्हाईट स्टील, व्हाईट स्टोन, दोनशेचा व्हाईट स्टोन,
ते फक्त ओवाळते.
ओवा ते फक्त.
दोनशेचा व्हाईट स्टोन.
आता सगळ्यांना ओवाळ.
अरे बासमती संपले.
ते जपून ठेवलंय.
असं ढोपरावर नसतं राहायचं शावणी.
ए बाबा, असं नसतं करायचं.
मग
हे थांब, तुला देतो. तू टट्टू आहेस ना, टट्टू आहेस ना.
मामाच बोलले खाली. ढोपरावर असं ओवाळायचं नसतं.
अरे अरे, असं नाही करायचं.
मग असं दोन पायावर बसून कसं ओवाळणार? उभ्यान हो, उभ्यान बसून मांडी घालून बसायचं.
ते त्याच्या मला हे नको बाबू, त्याच्या हाताला कुंकू लागलाय बघ सगळं.
तू राखी बांधली? हा, काल बांधली ना.
बांधलं का?
हो, डाव्या हातात नसतं द्यायचं,
डाव्या हाताने नाही, उजव्या हाताने.
डाव्या हाताने ना.
तुम्हाला कुंकू लागलं म्हणून मी हातात दिलं.
असू दे.
हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
सगळ्या हाताला बघ.
हात धुवून ये.
अच्छा.
दोनशेचा व्हाईट स्टोन.
तर सांग, मित्रमंडळींना सगळ्यांना दिला ना
चारशे लिंडे.
अरे शपथ, मला तर कधी
म्हणून.
एक मिनिट.
मग शंभर बोलतो मराठीमध्ये.
मराठीमध्ये शंभर बोलतो का?
मला वाटतं हंड्रेड बोल.
मला मराठी येतं. पडते सगळं.
आता तो वाचायला लागला थोडा थोडा मराठी आता.
मस्त उलट.
आमच्या टट्टूला अजून येत नाही.
हम्म.
टट्टू म्हणजे
ही टट्टू, हा टट्टू, टट्टू माऊ.
त्याला काय शिकायचं ना?
असू दे.
टट्टू माऊ
हा आता कुठेतरी असा हाक
आता कसं टट्टू
आणि हा टट्टू काका,
मारशील टट्टू माऊ. हा
हा बरोबर.
टट्टू मामा.
हा टट्टू मामा.
टट्टू मामा आणि टट्टू माऊ.
नको बाबू, तू खा.
हा
ते गप.
असू दे, काय नाही बोलू देत, काय नाही.
दुसऱ्या समोर तसंच बोलेल यार.
टट्टू कोणाला समजत नाही.
टट्टू म्हणजे काय माहिती आहे ना?
हम्म.
निष्ठा.
टट्टू.
चला
त्याला सेलिब्रेशन दे.
हो, हे तसं ते दोन देतो ना तू, दोन दे
त्याला
ए ए.
मला ना असं हे मला दे.
हा, अच्छा, हा.
हे दोन दे ना, म्हणजे कसं दोन आहेत ना.
हा मोठे भरपूर झाले, दोन दोन.
मावशी उठ, मावशी उठ.
असू दे मावशीला काय
असू दे, काढ ना असं.
अगं तुझं नाही काढायचं मला.
असू दे, येऊ दे ना मला.
मी नाही काढणार.
येऊ दे ते मावशीच्या रुपयाला.
काय झालं आले तर?
मग काय, हे बघ मी पण घेतलं तिला, हे बघ.
हम्म.
नंतर कट करशील काय?
नाही.
काय वाईट दिसत.
ते कसं चांगलं आहे.
हा, तरी ते. अरे पाय पडतो, नको नको नको
नको नको नको नको.
नको नको नको.
नको.
नको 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 नको. गोड भरवलंस घे कॅडबरी.
अरे दोन दोन.
तिघांनी हात लावा, तिघांनी हात लावा, तिघांनी हात लावा.
माझ्या बातूसाठी आहे ते.
नाही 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 नाही.
माझ्या बातूसाठी येते.
हा.
ए, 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 ए.
त्याला छान भारी मजा वाटते.
मजा झाली.
दे माऊला, दे ते हातातलं दे माऊला.
हे हे द्यायचं एक एक सांग पपीला, एक पपी असा
पप्पी माऊला आणि एक
एक एक एक एक
उजव्या हाताने.
उजव्या हाताने, लेफ्ट या
एक पपी
राईट राईट हाताने राईट.
राईट हँडने हा.
बोल, एक पपी माऊला, एक
एक पप्पी माऊला, हा
एक
तुला,
एक मिनू माऊला.
एक तुला
एक मिनिट माऊला
एक मिनू माऊला.
दे पप्पी माऊला हा.
दे. हा आणि मिनू माऊला.
कन्फ्युज.
की.
हे सगळं
अरे बिचारीला कशाला
अरे सर,
तुझं ऐकत नाही.
अरे यार,
मस्त पैकी.
संकेत.
माझं आहे ते, कुणाला काही नाही ते.
पियुष मामाला नाही ना सेलिब्रेशन?
त्याला व्हाईट स्टोन.
त्याला
त्याच्या घरातच आहे.
नको सोडू.
जंगल झालं. हे कधी सोडायचं असं माहिती आहे ना?
दहीहंडीच्या वेळेला.
नाही, गणपती
मग
गणपती.
विसर्जन करतात गौरी
हा
हा.
गणपती तेव्हा
हा, तेव्हा सोडायचं आणि त्या पा
हा, आम्ही
पाण्यात
ह्याच्यामध्ये
दहीहंडीच्या वेळेस सोड
टाकायचे असतात.
आम्ही
मग एवढे दिवस
सोडतो.
कधी पण करता,
असंच घालून ठेवायचे.
हो,
सुटली की सुटली.
नाही, गणपती विसर्जन
काढले तरी चालतील आणि काढून ठेवायचं आणि मग ते पाण्यामध्ये सोडायचं.
विसर्जन करायचे कशाला इकडे तिकडे गणपती सोबत.
थोडे लागले.
त्याच्यासाठी आणलेले ते राहिले तिथे.
तिथे इकडून काढ, इकडून काढ. मी ह्याचा ब्लॉग आहे.
किती राख्या झाल्या आता? बापरे.
बापरे,
आज सकाळी म्हणजे सर होते ना मग त्यांच्या घरात सहा राख्या होत्या, सहा.
थांब थांब, तुला देते टोकन. पंखा लावा.
हे दोघांचे आहेत हं?
आई शपथ,
दोघांचे.
आ!
अरे ती येईल ना.
कधी आहे?
कधी येईल तेव्हा येईल, तू दे आता.
दोनशे असं तोपर्यंत मला दे मग, तोपर्यंत मला दे.
तेव्हा नाही देणार, येईल तेव्हा.
हा, तेव्हा काय किती करेल का नाही काय सा माहिती नाही, कधी येईल तेव्हा.
त्या लय टाइम लागेल तेव्हा तुझे गिफ्ट दे.
अरे बापरे,
अगं गरम बघ किती झालंय.
दे देवाला बसून दे.
घे आपला बबन
डोळे एकदम भारी वाटतात पण डोले डोले. हे पण हाताने काढलंय?
नाही तिने.
पेंट केलंय.
अच्छा, पेंट केलंय.
घे.